New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
तारदाळ खोतवाडी रोडवरील बाबासो महाजन यांच्या मळ्यानजीक असणाऱ्या तारा टेक्स्टाईल कारखान्यास पहाटे 2च्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे. या आगीत कारखान्यातील 3500 तागे जळून खाक झालेत. तसेच यंत्रमागाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहेत. याचबरोबर इलेक्ट्रिक साहित्य, शेडवरील छत व फर्निचर यासह अनेक वस्तू जळून खाक झाल्या आहेत. यामध्ये सुमारे 1 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती कारखानदार कैलास कुंभार यांनी दिली आहे. याबाबत माहिती अशी की तारदाळ खोतवाडी रोडवर गेली 20 वर्षे बाबासो महाजन यांच्या मळ्यानजीक कुम्हार यांचा यंत्रमागाचा कारखाना आहे. येथेच असणाऱ्या गोडाऊनमध्ये ताग्यांचाही साठा मोठा होता. पहाटे 2च्या सुमारास या शेडमधून प्रचंड धुराचे लोट दिसू लागले. काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण केल्याने जवळच असणाऱ्या मळे भागातील नागरिकांनी विझविण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीचे लोट मोठ्या प्रमाणात असल्याने जयसिंगपूर व इचलकरंजी येथील अग्निशमन दलास पाचारण करण्यास आले. त्यांच्या अथक परिश्रमानंतर तब्बल 3 तासानंतर आग विझवण्यास यश आले, परंतु या आगीने कारखाना शेडमधील सर्व साहित्य जळून खाक झाले होते.